मित्रांनो, मी लिहिलेली छान अशी एक कविता, कवितेचं नाव आहे झाली अतिवृष्टी. कविता आवडल्यास लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. हाक मारून शेतात बीज पेरलं मातीत, हाक मारून शेतात बीज पेरलं मातीत, घेतला दुपारचा घास पाणी ढगात साठलं. हाक मारून शेतात बीज पेरलं मातीत. आला श्रावणी वारा मोर थयथय नाचला, आला श्रावणी वारा मोर थयथय नाचला, बैल बांधले झाडाला चारा खायाला टाकला. आला श्रावणी वारा मोर थयथय नाचला, बैल बांधले झाडाला चारा खायाला टाकला. वरच्या रानात गाय गुरखी भर पावसानं गाठला. झाली अतिवृष्टी झाला पाऊस मोकळा, झाली अतिवृष्टी झाला पाऊस मोकळा, शेतकाठाचा तलाव तुडुंब भरला. आडमाप पाण्याने वावराला वेढा मारला, आडमाप पाण्याने वावराला वेढा मारला, मोकळा काठसुद्धा विहिरीचा भरला, मोकळा काठसुद्धा विहिरीचा भरला.